madha lok sabha मतदारसंघाचा तिढा काही केल्या सुटता सुटत नाहीये. आता त्यात शरद पवारांनी मोठा डाव टाकलाय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं मोहिते पाटलांच्या शिवरत्नवर जाऊन त्यांची भेट घेतलेली आहे. या भेटीत मोहिते पाटलांनी तुतारी हाती घेण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यामुळे आता मोहिते पाटील शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. यामुळे ranjitsinh nimbalkar आणि भाजपला ही निवडणूक अडचणीची जाणार आहे. भाजपनं माढा लोकसभा मतदारसंघातून रणजितसिंह निंबाळकरांना उमेदवारी जाहीर केली होती. या उमेदवारीला निंबाळकर आणि मोहिते पाटलांचा विरोध होता. हा विरोध मावळण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी देखील प्रयत्न केले, मात्र तरी देखील मोहिते पाटील आणि निंबाळकर यांच्या भूमिकेवरती ठाम होते. आज अखेर माढा मतदारसंघात राजकीय हालचालींना वेग आलेला आहे. भाजप आमदार प्रशांत परिचारक यांनी शिवरत्न बंगल्यावर जाऊन मोहिते पाटलांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र परिचारकांच्या या प्रयत्नांना यश आलं नाही आणि धैर्यशील मोहिते पाटील निवडणूक लढवण्यावर ठाम असल्याची भूमिका त्यांनी मांडली आहे. संपूर्ण बातमी पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. दरम्यान या भेटीनंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून खासदार अमोल कोल्हे शिवरत्नवर दाखल झाले होते. या भेटीत मोहिते पाटलांनी तुतारी चिन्हावर निवडणूक लढावी असा प्रस्ताव अमोल कोल्हे यांनी शरद पवारांच्या वतीनं मोहिते पाटलांसमोर ठेवला होता. तसंच मोहिते पाटलांसोबत झालेली भेट ही राजकीय भेट नव्हती असं अमोल कोल्हेंनी सांगितलं. तसंच राष्ट्रवादी काँग्रेसची यादी कधी जाहीर होणार यावर अमोल कोल्हे यांनी बोलणं टाळलेलं आहे. दरम्यान शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून मोहिते पाटलांनी तुतारी हाती घ्यावी अशी इच्छा व्यक्त केली आहे. तसंच मोहिते पाटलांना गाव भेटीदरम्यान कार्यकर्त्यांनी तुतारी हाती घेण्याची मागणी केली होती. त्यामुळे आता कार्यकर्त्यांची तुतारीची मागणी आणि शरद पवारांच्या या ऑफरवर आता मोहिते पाटील काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या बैठकीवर विजयसिंह मोहिते पाटलांचे बंधू जयसिंह मोहिते पाटील यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना सांगितलं की आजच्या बैठकीत प्राथमिक चर्चा झाली आहे. त्यामुळे आता विजयदादा आणि पवार साहेबांमध्ये बैठक होईल, त्यानंतर सगळं चित्र स्पष्ट होईल असं जयसिंह मोहिते पाटील यांनी सांगितलं. तुतारीवरून आम्ही का गप्प होतो? कारण पवार साहेबांसोबत चर्चा झाली नव्हती, त्यामुळे चर्चेशिवाय काहीही बोलणं चुकीचं आहे, म्हणून धैर्यशील देखील गप्प होते. तसंच माढा मतदारसंघात भाजप विरोधात सुनामी आलेली आहे. रणजितदादा फडणवीसांसोबत फिरतायत, फडणवीसांनी त्यांना सहकार्य केलं, त्यांना कसं डावलायचा हा नैतिक प्रश्न त्यांना पडला असेल. फडणवीस साहेब आम्हाला ओळखत नाहीत, पण आम्ही ना भाजपचे ना राष्ट्रवादीचे, आमचा पक्ष फक्त विजयदादा. आमच्या मतदारसंघात कुणी कमळाचं नाव काढत नाही, सगळे तुतारी वाजवा म्हणतायत, त्यामुळे ती तुतारी आम्ही वाजवणारच असं स्पष्ट संकेत जयसिंह मोहिते पाटील यांनी दिलेले आहेत.